नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत फडतरे थेट अमेरिकेतून. आपण आज अमेरिकेचे सुंदर असे रस्ते, रस्त्यावरची वाहतूक आणि इथल्या काही गोष्टी ज्या आपण आपल्या देशामध्ये कॉपी करू शकतो त्या आपण बघणार आहोत. रस्त्यावरती तुम्ही बघू शकत असाल, प्रचंड असा वाहनांना वेग आहे. इथली वाहनं आपला गुगल बाबा जसं सांगेल तसं चालतात. म्हणजे काय, इथल्या लोकांना आपल्यासारखे रस्ते पाठ नसतात. हे लोक सरळ गुगल मॅपवरती तुमचं डेस्टिनेशन टाकतात आणि गुगल बाबा घेऊन जाईल त्याप्रमाणे जातात. काही वेळा गुगल बाबा या लोकांना फसवतो सुद्धा. इथल्या रस्त्याची अजून एक खासियत म्हणजे ही हे लोक निसर्ग जसा आहे त्याच्याप्रमाणे चालतात. म्हणजे जर एखाद्या ठिकाणी चढ असेल तर तो आपल्या मनाप्रमाणे तो चढ उताराला घेऊन किंवा त्याची लेवल इकडं केली जात नाही, किंवा एखाद्या विशिष्ट अशा ठिकाणी जर ती घरं असतील तर तो रस्ता त्याप्रमाणे वळवला जातो. परंतु तिथलं जे नैसर्गिक सौंदर्य आहे त्याचा कोणत्याही प्रकारचा बिघाड इथं केला जात नाही. आणि या रस्त्याची दुसरी खासियत म्हणजे इथं कुठल्याही प्रकारचं ट्रॅफिक हवालदाराचं कंट्रोल नाही. ही सगळी सिस्टीम या लोकांनी ॲटोमॅटिकली केलेली आहे. आत्ता माझी गाडी तुम्ही बघू शकत असाल, रेड इंडिकेटर असल्यामुळं आपोआपच थांबलेली आहे आणि समोरून ग्रीन इंडिकेटर असल्यामुळं प्रचंड अशा वेगाने गाड्या धावत आहेत. अमेरिकेमध्ये गाडी चालवणं एक असं भीतीचं वाटतं, कारण इथल्या गाड्यांना नव्वदपेक्षा जास्त किंवा शंभर एकशे वीस इतक्या अशा प्रचंड वेगानं नॉर्मल ठिकाणीही गाड्या धावतात. या लोकांना आपल्या राष्ट्रावरती प्रचंड असं राष्ट्रप्रेम आहे. समोर तुम्ही बघू शकत असाल की आपल्या राष्ट्राचे राष्ट्रध्वज प्रत्येक ठिकाणी या लोकांनी लावलेले आहेत. त्याचप्रमाणे रस्त्याच्या दुतर्फा इकडं झाडं लावलेले आहेत. आणि इथं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे झाडं स्वतःच्या म्हणण्यानुसार कट करता येत नाहीत. त्यामुळं या लोकांचं नैसर्गिक जे सौंदर्य आहे ते ॲज it is इथं आहे तसंच ते जोपासलेलं आहे. त्यानंतर र इथं अजून एक गोष्ट मी बघितली तर रस्त्यावरती हरणं, ससं, काळवीट असे जे प्राणी आहेत ते मुक्तपणाने रस्त्याच्या साईडून संचार करताना दिसतात. त्याचप्रमाणे इथं अजून एक गोष्ट मला जाणवली की आत्ता गेले दोन तीन दिवस रस्त्यावरती स्नो दिसत नाही, परंतु इथं प्रचंड असं बर्फ रस्त्यावरती साठतं. तरीही एवढ्या साठलेल्या बर्फाचंही अगदी शून्य मिनिटामध्ये व्यवस्थापन इथली गव्हर्मेंट यंत्रणा कशी करते हा प्रश्न कुतूहलापोटी माझ्या मनामध्ये होता.
तर त्याचा मी अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तर ज्या दिवशी इथं स्नो पडणार आहे त्यावेळी मिठासारखं एक केमिकल रस्त्यावरती टाकलं जातं, जेणेकरून कितीही स्नो पडला तरी त्या स्नोची त्या केमिकलबरोबर रिॲक्शन होऊन ते स्नो वितळून जातं. आणि जर प्रमाणापेक्षा जरी जास्त स्नो पडलं तरी इथली गव्हर्मेंट यंत्रणा मागून येऊन हे स्नो कव्हर करते. म्हणजे इथं आपल्या रोलरसारखे रोलर आहेत ते ते स्नो रस्त्याच्या साईडला करून जातात. आणि इकडं नियम इतके प्रचंड असे कडक आहेत, त्यामुळं इथली लोकं नियमाला घाबरून असतात आणि मधून अधून पोलीस गाड्या रस्त्यावरतून फिरत असतात. जर आपण इथले ट्रॅफिकचे नियम तोडले तर इमिडिएटली इथल्या गव्हर्मेंटचे पोलीस आहेत ते आपल्यावरती ॲक्शन करतात आणि आपल्याला ते अटकसुद्धा करू शकतात किंवा विशिष्ट असा फाईन आहेत. इथल्या रस्त्याची खासियत तुम्ही बघू शकत असाल तर रस्त्याच्या दुतर्फा फक्त तुम्हाला झाडच दिसतात. इथं कुठल्याही प्रकारचे होर्डिंग्स किंवा बॅनर्स लावायला प्रचंड अशी बंदी आहे. दुसरं या देशाचं वैशिष्ट्य म्हणजे इलेक्ट्रिकचे वेगवेगळे पूल तुम्ही माझ्यासमोर बघू शकत असाल. इथंच फक्त आत्ता हे बघितलेले पोल हे लोखंडाचे पोल तुम्हाला दिसत आहेत, परंतु रस्त्याच्या मधोमध असणारे हे पोल प्रचंड अशा हाईटचे असतात आणि हे पोल लाकडी असतात. या लाकडी असण्याचं कारण म्हणजे इथं ज्यावेळी स्नो पडतं तर इथल्या पब्लिकला शॉक बसू नये म्हणून लाकडाचा प्रचंड असा वापर या देशामध्ये केला जातो. आणि इकडचं लाकूड जे आहे ते आपल्याच्या सागाच्या लाकडासारखं टिकाऊ आहे. त्यानंतर या देशामध्ये अजून एक आहे की झाडं तोडण्यासाठी कुणालाही प म्हणजे नगरपालिकेची किंवा इथल्या गव्हर्मेंटची परमिशन घेऊनच तुम्हाला झाडं तोडावी लागतात. तुम्ही समोर बघू शकत असाल की आता ग्रीन सिग्नल लागलेला आहे आणि आमच्या दाश गाडीला जाण्यासाठी पुढचा मार्ग रिकामा आहे. तो जर रेड सिग्नल असता तर ॲटोमॅटिकली इथं थांबणं हे भाग आहे. आणि इथला एक अजून एक नियम आहे, जर सपोज तुम्ही ज्या दिशेला चाललेला आहे तिकडं तुम्हाला म्हणजे राईट साईडला रेड सिग्नल असेल आणि कोणत्याही प्रकारची वाहतूक नसेल तर तुम्हाला दोन्ही साईडला ड्रायव्हरला चेक करायचं आहे आणि त्याचा अंदाज घेऊन तुम्ही निघू शकता. सध्या आपण इथलं सगळ्यात मोठं स्टोअर वॉलमार्ट स्टोअरला निघालेलो आहोत आणि समोरच तुम्ही वॉलमार्टचा बोर्ड बघू शकत असाल तर आपण आपल्या या वॉलमार्ट स्टोअरजवळ पोचलेलो आहे. असंच पुन्हा भेटूया एका नवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत आपण इथली जी नियम किंवा इथली जी वाहतूक व्यवस्था पा पाहिली ती आपल्या देशामध्ये इम्प्लिमेंट करू शकू का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.